पवित्र म्हणजे काय? आपल्याकडे सरळ अर्थ असा आहे, आंघोळ केली म्हणजे झाला, पण ही बहिर्शुची झाली. पण शास्त्रकारांनी पवित्रतेचे सहा प्रकार केलेले आहे का? त्यातली तीन पुरुष मंडळी सांगणारे आणि तीन महिला मंडळी सांगणारे. मी सहा सांगून होतो, तीन तुम्ही ध्यानात ठेवा पहिले, शेवटचे तीन तुम्ही ध्यानात ठेवा. पवित्रतेचे शास्त्रकारांनी सहा प्रकार केलेले. एक, कालतः पवित्र, दोन देशतः पवित्र, तीन कुलतः पवित्र, चार संस्कारतः पवित्र, पाच संबंधतः पवित्र, सहा स्वरूपतः पवित्र. सहा पद्धतीची पवित्रता सांगितली. आला ध्यानात? ऐका, यांच्याकरता तीन सांगतो, तुमच्याकरता ते सांगतो. नंबर एक कालतः, नंबर दोन कुलतः, नंबर तीन देशतः. कालतः, देशतः, कुलतः. इकडे तीन ऐका, संस्कारतः, संबंधतः आणि स्वरूपतः, अशा सहा पद्धतीची पवित्रता शास्त्रकारांनी सांगितलेली. त्यातली पहिली ऐका कोणती? कालतः. कालतः पवित्र म्हणजे काय? ऐका, काही कालामध्ये पवित्र असणं आणि काही कालामध्ये पवित्र नसणं याला म्हणा कालतः पवित्र. याच्याकरता परंपरेने उदाहरण दिलं जातं गाईचं. गाय जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत गायीला सर्वजण पवित्र म्हणतात, मेल्यानंतर गायीला कोणीही पवित्र मानत नाही, याला म्हणा कालतः पवित्र. नंबर दोन देशतः. कशाला म्हणायचं देशतः? शास्त्रकार सांगतात ज्या देशामध्ये पवित्र नद्यांचा उगम आहे, ज्या देशामध्ये पवित्र ऋषींची तपश्चर्या आहे आणि ज्या देशामध्ये पवित्र संतांचा अवतार आहे तो देश पवित्र. नंबर तीन कुलतः. कशाला म्हणायचं कुलतः? ऐका, शास्त्रकार म्हणतात संतांच्या कुळामध्ये जन्म घेतल्यानंतर त्या व्यक्तीच्या ठिकाणी निर्माण होणारा जो पवित्रपणा आहे याला म्हणा कुलतः. याच्याकरता शास्त्रकारांनी परिष्कार तयार केला, संत कुलोत्पन्नत्वम संतत्वम. काय? संत कुलोत्पन्नत्वम संतत्वम. संतांच्या कुळामध्ये जन्म आहे म्हणून तो व्यक्ती संत. ऐका, नुसता कीर्तनकाराच्या पोटी संत घेऊन अवतार घेऊन जन्म घेऊन कोणी संत होत नसतं. साधू संतांनी सांगितलेले संतांची ते आप्त नव्हती संत, संतांचे आप्त संत नाही. मग शास्त्रकार म्हणतात एखाद्या वेळेला संतांच्या कुळामध्ये जन्म आहे पण त्या व्यक्तीचं आचरण शुद्ध नाही तर तो व्यक्ती संत ठरत नाही. याच्याकरता शास्त्रकारांनी परिष्कार असा तयार केला, संत कुलोत्पन्नत्वे सती सदाचार संपन्नत्वे सती संतत्वम. आता माणसानं संत संत म्हणायला काही अडचण आहे का? आता संतांच्या कुळामध्ये जन्म आहे, आचरण शुद्ध आहे, शास्त्रकार म्हणतात तरी त्यांना संत म्हणता येत नाही. का? अहो संतांच्या कुळामध्ये जन्म आहे, आचरण शुद्ध आहे, पण पूर्वीच्या नियम दिंडी सप्ताह सांभाळत नाही तर तो व्यक्ती संत ठरू शकत नाही. मग शास्त्रकारांनी पुन्हा परिष्कार तयार केला, संत कुलोत्पन्नत्वे सती सदाचार संपन्नत्वे सती स्वपूर्वजा निश्चित नियमाचार संपन्नत्वे सती संतत्वम. आता संत म्हणायला काही अडचण आहे का? शास्त्रकार म्हणतात तरी संत म्हणता येत नाही. का? अहो संतांच्या कुळामध्ये जन्म आहे, आचरण शुद्ध आहे, पूर्वीच्या नियम परंपरा सांभाळतोय, पण शास्त्रकार म्हणतात स्वतः भगवंताच्या नामचिंतनामध्ये रत नाही तर तो व्यक्ती संत ठरू शकत नाही. मग त्यांनी फायनल परिष्कार तयार केला. ऐका, संत कुलोत्पन्नत्वे सती, सदाचार संपन्नत्वे सती, स्वपूर्वजा निश्चित नियमाचार संपन्नत्वे सती, स्वपूर्वजवत नामैक निष्ठत्वेन साक्षात्कार कृतः संतः. याला म्हणायचं कुलतः पवित्र. किती झाले? तीन. उरले किती? तीन. कोणते? चौथा कोणता आहे? कोणता आहे बुवा? मला काय विचारतो तुम्ही? चौथा कोणता आहे म्हणजे? तुम्हाला पवित्रतेचे सहा प्रकार सांगितले. ऐका, कालतः, देशतः, कुलतः, तीन संपले. उरले किती? तीन. चौथा कोणता आहे? संस्कारतः. राईट, संस्कारतः पवित्र. वा, मी सांगितलं ना, कच्ची गोळ्या असते ना, बुद्धीला कॅचअप राहते त्यांची. यांच्या डोक्यात किचकट येते, का इकला नाही अजून कापसात काय करा, ठेवा का द्यावा, तिकडं आबळाचं काय करा, हरभरे काढायचे, माणसा डोक्यात नाना मार्केट राहत्या, पोरं राईट कॅचअप करते. चौथा मुद्दा आहे संस्कारतः पवित्र. कशाला म्हणायचं संस्कारतः पवित्र? ऐका, याच्याकरता एक परंपरेने उदाहरण दिलं जातं. भगवतपाद पूज्य शंकराचार्य ज्यावेळेस मंडन मिश्रांना भेटण्याकरता मंडन मिश्रांच्या गावामध्ये गेले आणि गावात गेल्यानंतर त्यांनी गावाच्या बाहेर एका व्यक्तीला विचारलं, का हो गावामध्ये मंडन मिश्रांचं घर कोणतं आहे? त्या व्यक्तीने सांगितलं, आचार्य, ज्या घराच्या बाहेर दोन पोपट ते घर मंडन मिश्रांचं. आचार्य गावामध्ये आले, आल्यानंतर बघतात काय, प्रत्येक घराच्या बाहेर दोन पोपट. आता मंडन मिश्रांचं घर समजून कुठल्या घरात जावं? प्रत्येक घराच्या बाहेर दोन दोन पोपट होते. मग आता कोणत्या मंडन मिश्राचं घर समजून कोणत्या घरामध्ये जावं? आचार्य परत आले, त्या व्यक्तीला विचारलं, बाबा अरे मला तू सांगितलं ज्या घराच्या बाहेर दोन पोपट ते घर मंडन मिश्रांचं, गावामध्ये प्रत्येक घराच्या बाहेर दोन पोपट आहे, मी मंडन मिश्रांचं घर समजून कुठल्या घरामध्ये जावं? त्या व्यक्तीने सांगितलं, आचार्य जरी प्रत्येक घराच्या बाहेर दोन पोपट असले तरी मंडन मिश्रांच्या दारातला पोपट वेदांत शास्त्रातील सततप्रमाण्यवाद आणि परतप्रमाण्यवाद या वेदांत तत्वज्ञानाची चर्चा करतो. आता तुमच्या करताय संसारिक माणसं तुम्ही, आता निश्चित ऐका ऐका, मंडन मिश्रांच्या दारातला पोपट वेदांत शास्त्रातील सतप्रमाण्यवाद परतप्रमाण्यवाद या वेदांत तत्वज्ञानाची चर्चा करतो. आपल्या दारातला पोपट यात काय संशय? <laughs> आता कुछ तुम समजो कुछ हम समजे. ऐका ऐका, संस्कार हा पवित्र. मंडन मिश्रांचे संस्कार असे झाले की तो पोपट सुद्धा वेदाच्या ऋचा बोलायला लागला. आता इथं बसलेली लहान लहान मुलं आहे, शहाण्या माणसाने जर धोरण धरा यांच्या समोर बोलण्याचं वागण्याचं. कशामुळे म्हणलं मी? गीतेमध्ये सांगितलेलं आहे, माझ्या.